I News.
Satana नगर परिषदेत सत्ताधारी शिवसेना आणि devmamledar अपक्ष गटाने राजकीय समतोल राखत घेतलेल्या निर्णयामुळे रुपाली परेश कोठावदे यांची स्वीकृत सदस्यपदी निवड जाहीर करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांकडून छाननीनंतर प्राप्त झालेल्या बंद लिफाफ्यातील नावाची घोषणा लोकनियुक्त नगराध्यक्ष हर्षदा पाटील यांनी विशेष बैठकीत केली. नगर परिषदेच्या सभागृहात नगराध्यक्ष हर्षदा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक बोलावण्यात आली होती. स्वीकृत सदस्य निवडीचा अधिकार सत्ताधारी शिवसेना गटाने अपक्ष नगरसेवकांच्या devmamledar गटाला बहाल केला होता. त्यानुसार रुपाली कोठावदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. शिवसेना गटाने या प्रस्तावाला बिनशर्त पाठिंबा दिल्याने दोन्ही गटांतर्फे संयुक्त प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी छाननीनंतर रुपाली कोठावदे यांचे नाव निश्चित करत बंद लिफाफ्यातील पत्र मुख्याधिकारी, नगराध्यक्ष तसेच संबंधित गटनेत्यांना पाठवले. त्यानुसार झालेल्या बैठकीत नगराध्यक्षांनी अधिकृत घोषणा केली. निवड जाहीर होताच उपस्थित नगरसेवकांनी त्यांचा सत्कार केला. विशेष म्हणजे पालिकेत सर्वाधिक पंधरा सदस्य असलेल्या भाजपाने या बैठकीकडे पाठ फिरवली, तरीही सत्ताधारी आणि अपक्ष गटांच्या समन्वयातून निर्णय घेण्यात आल्याने नगर परिषदेत राजकीय समतोल साधण्याचा प्रयत्न दिसून आला. शिवसेना गटप्रमुख राहुल पाटील आणि devmamledar गटाच्या प्रमुख ॲडव्होकेट मनीषा पवार यांनी सांगितले की यशवंत नगरीत समाजकारणाला प्राधान्य असून त्याच पार्श्वभूमीवर रुपाली कोठावदे यांची निवड करण्यात आली आहे. नगरसेवक मंगेश खैरनार यांनी शहरातील प्रलंबित प्रश्नांवर तातडीने निर्णय घेण्यासाठी विशेष सभा बोलवण्याची मागणी केली. नवनिर्वाचित सदस्या रुपाली कोठावदे यांनी बोलताना समाजकार्याची रुची आणि बँकिंग क्षेत्रातील प्रशासकीय अनुभव शहराच्या विकासासाठी उपयोगात आणण्याची ग्वाही दिली. या बैठकीस नगरसेविका जयश्रीताई गरुड, कल्पनाताई सोनवणे, अलका बोरसे, तनुजा नांद्रे, ॲडव्होकेट हुमेरा यासीर शेख, नगरसेवक भूषण सोनवणे यांच्यासह शहरातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचे कामकाज जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस यांनी पाहिले.
I News.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.